हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज होता आमच्या Kolhapur tripचा डे 2 आणि आज आम्ही Panhala gad आणि Pawankhind पाहून रिटर्न बीडला जाणार होतो, पण ते काही सक्सेस झालं नाही. ते पुढे पाहाच तुम्ही कशामुळे झालं नाही वगैरे. तर इथे आम्ही आलेलो आहे तर पन्हाळगडावरती. Panhala gad किल्ला हा एकाच ठिकाणी प्रॉपर किल्ला आहे असं नाही आहे, ते खूप मोठ्या परिसरात सगळा विभागलेला आहे आणि हे त्याच्या शेजारचे आजूबाजूचे छोटे छोटे गाव वगैरे आहेत. आणि हे वरती आम्ही सज्जाकोटीची जी बिल्डिंग आहे तिथून आम्ही हे सगळं व्ह्यू पाहत आहोत. तर गाईडने अलाउड नव्हतं केलं काही, त्यांनी जे गाईड आम्ही लावला होता ना, तर त्यांनी जे माहिती सांगतायत तर ती रेकॉर्ड करायला त्यांनी अलाउड केलं नाही, म्हणून मग आम्ही काही जास्त रेकॉर्ड नाही केलं. पण जेवढं जेवढं काय म्हणतात किल्ला वगैरे होतं रेकॉर्ड करण्यासारखं तर ते आम्ही केलेलं आहे. तर पुढे तुम्ही पाहाच की कशा पद्धतीने किल्ले वगैरे आहेत म्हणजे का पन्हाळगडावरती. पहिलं काही म्हणजे मॅसेज पोहोचवायला फोन वगैरे नव्हते, मग त्यामुळे एक एक दीड दीड किलोमीटरच्या अंतरावर जिथपर्यंत आपल्या हाकेचा आवाज जाईल तिथपर्यंत तिथंपर्यंत असे छोटे छोटे हे केलेले आहेत, असे पायऱ्या टाईप, जरा असं उंचावरती गॅलरी टाईप, कठड्या टाईप. तर मग त्याच्यावर ती उभा राहून ते ओरडून एकमेकांना मॅसेज द्यायचे. तर अशाच पद्धतीचे 5-6 ठिकाण होते तिथे किल्ल्यावरती. त्यांनी आम्हाला फिरून फिरून दाखवले, 3-3 3 4-4 किलोमीटरच्या अंतरावरती 2-2 3-3 अशा पद्धतीचे. तर अलाउड नव्हतं म्हणून जास्त काही शूट केलं नाही, कारण नियमाच्या विरोधात जायला जास्त आवडत नाही त्यामुळे. आणि इथे ना नंतर निघताना किल्ले Panhala gad असं नाव तिथं बनवलेलं होतं, तर तिथं पण आम्ही छान छान लेकरांचे आमचे फोटोज वगैरे काढले आणि इतकं पण इतकं सुंदर छान छान व्ह्यू होता. त्यानंतर पन्हाळा गडावरून आम्हाला पावनखिंडीकडे जायचं होतं, पण दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती, मग त्यामुळे मग जेवायला थांबलो. तर 2 दिवस झाला आम्हाला काही व्यवस्थित जेवायलाच भेटलं नव्हतं, पण आज छान जेवण झालं. हॉटेल मसोबा पॉईंट, त्यांनीच त्या गाईडनी सजेस्ट केलं होतं हे हॉटेल छान आहे म्हणून, आणि तिथं जेवलं तर खूप छान जेवण होतं. त्यानंतर आता निघालेलो आहे पावनखिंडीकडे. तर तिथला पण इतिहास खूप छान आहे. महाराजांना वाचवण्यासाठी त्यांच्या अनेक मावळ्यांनी इथे त्यांच्या प्राणाचं बलिदान दिलं होतं आणि त्यांच्या रक्ताने ही खिंड पावन झाली होती, म्हणून ह्या खिंडीचं नाव Pawankhind असं पडलेलं आहे. कारण अगोदर ना ह्या खिंडीचं नाव घोडखिंड असं होतं, पण नंतर त्याचं नाव चेंज करून Pawankhind असं ठेवण्यात आलेलं आहे. आणि इथं आता आलेलो आहेत आम्ही इथं पावनखिंडीवरती.
चप्पल खाली.
फेकून द्या वरून खाली.
बंटे बघ काय चल ना असं पापा. उतरताना तिरका चालायचं. एवढंच आहे का? तुम्ही ना
राष्ट्रीय ध्वज खिंड तिकडे पलीकडे.
मग इथं कशाला थांबविले?
राष्ट्रध्वजाचा जो कठडा आहे त्याच्या तिथून खिंडीचा व्ह्यू पाहिला आणि इच्छा झाली की जावं पाहावं खाली, नाहीतर खरंच कंटाळाच आला होता, कारण खूप दमलो होतो आणि मुलं घेऊन चालायचं म्हणलं थोडंसं चालायला कंटाळाच येतो. पण म्हटलं जाऊन पाहूयात खाली. तर इथं आलेलो होतो आता आम्ही खाली पावनखिंडीच्या इथं.
हे पळायचं नाही.
मोबाईल पडतो.
दीदी बिटूच्या हाताला धर.
तिच्या चप्पल काढाय.
या कोकम लिंबू आहे मावळे, कोकम लिंबू, जिरा सोडा, जिरा सोडा, कोकम लिंबू.
आणि तू वर आलती का परत? तिकडे लोकांना खाली नाही जायचं. खाली नाही जायचं तिकडं. आपल्याला लागेल का काय माहिती. ए दिया. हा का रे शूटिंग मामाचे दोन खरंच का?
आडवा काढ म्हणा त्याला.
गप.
ऐकलं का काय म्हणते? काय म्हणलं बाबी?
याच्यात मला पाणी द्यायचे, पाणी
मस्त मस्त पाण्यात जायचंय.
मला पाणी वाले पाणी पाणी
यांना वाटते बीच का बीचवर बी असं.
Makad Makad. ही दीदी इथं आहे, इथं आहे दीदी.
यो काय इथे इकडे केलंय.
आणि
दिया स्नेहा इकडे बघ.
ते बघ वाढण्यात जाते. हो.
इथं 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 पुढं बंटी इकडं खाली बघ ना.
ए
तिथं तिथं.
पर्स आहे तुमच्या.
कोणत्या कुठे?
माऊ कशी जय करते, कर इथं कर, हा कर
बस खाली बाबू. खाली गेलं बरं का, तिकडं बाहेर परत पडली.
इथं जय बाप्पा, इथं कर.
ए, ते आलं. ए, ते Makad आलं रे. काय सांगतात नाही, उड्या मारतात ते. आम्ही बाटली फिरून आलो. कुठे?
टू Makad आहे, टू टू Makad आहे, टू.
आपली बाटली ती. होय? बाटली आपली.
तुझा पुढं ते संग फोटो चल तुला चल ना. ये ये.
कसा परत घे.
काय परत परत.
कॅन्सल नाही म्हणलो तर आम्ही लवकर या म्हणून.
अयो
पप्पी गेला.
नेटवर्कच नाही इथं फोन लावला.
घे
घे लवकर बिट्टूची पप्पी घे.
लवकर घे ना. हा
घे.
आता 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 बस.
बस हा बस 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 बस.
पालत पडू पडू.
आता लय घेतली बस.
हा बस हा घेतली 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 बस.
ते पडत आहे सारखं.
तेच पडले
पडला असता डोक्यावर. तू इथं बस, नाही तर इथं बस तू.
येतो बसून घे काढ.
हा बस. हा काढ.
हा इकडं बघा, इकडं बघा बिटू, इकडं बघ.
हा बस, नको उशी त्याला, बस तू, पडन लागला दगड लागन त्याला, बस खाली.
चला आपण तिथं बसू आता सध्या.
हा बस.
हळूहळू पुढे.
चला ना, ते येते ते पटपट येते मग. ए पण तू बस, तू दीदी पशी बस, फोटो काढा चला.
हा इकडं बघा सगळे माझ्याकडं.
हा तिकडे बघा, तिकडं मावशीकडे बघा.
बबी इकडं बघ.
वडू नको ना
वडू नको.
हा इकडं बघा.
तिकडे बघा.
बंट्याला तुला हसू
एक Kolhapur चा, एक Kolhapur चा वेगळा.
बंडी एकाच दिवशी टाकावं
त्यांना दोघांना रेंज नाही ना, आपल्याला बी रेंज नाही. Call call.
अहो बाबा, कशी पळायली ती बघ ना. लपले लपले रे लपले.
तर ही आहे घोडखिंड आणि राजांच्या मावळ्याच्या रक्ताने झालेली Pawankhind. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत.